दोन हजार सोळाला केंद्र सरकारनं नोटाबंदी केली, त्यामुळे पाचशे आणि हजारच्या नोटा बंद झाल्या. मात्र या बंद झालेल्या नोटांवरून जवळपास आता दहा वर्षानंतर वेगळंच महाभारत सुरू झाले. चारशे कोटींच्या नोटांच्या कंटेनरवरून तीन राज्यांना हादरवून टाकले. गेल्या वर्षी कर्नाटकात चारशे कोटी रुपयांच्या दोन हजारांच्या नोटा असलेला कंटेनर लुटण्यात आला होता. मात्र याचा तपास कर्नाटक पोलीस करत असतानाच या प्रकरणाचं आता वेगळे वळण लागलेले असून nashik police संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेत. एकंदरीतच हे प्रकरण नेमके काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. नाशिक ग्रामीण पोलिसांकडे संदीप पाटील या तरुणानं दिलेल्या तक्रारीनुसार सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला गोव्यातून कर्नाटकला जाणारं पैशांनी भरलेलं कंटेनर चोरली घाटामध्ये लुटण्यात आलं होतं. पण यावरून त्याच्यावरती संशय घेतला गेला. या घटनेमध्ये तुझा सहभाग असल्याचा आरोप करत संदीपला फोनवरून धमक्या दिल्या जात होत्या. यासोबतच त्याचे मुंबई आग्रा महामार्गावरती अपहरणही करण्यात आले होते. पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातूनच हे अपहरण घडवण्यात आले होते. त्याला बंदूक दाखवून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. यातूनच या प्रकरणाचे धागेदोरे उघडकीस आले होते. हे पैसे ठाण्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिक किशोर सावला याच्याशी संबंधित असल्याचा दावा संदीप पाटीलनं केला होता. संदीप पाटील या इगतपुरीच्या तरुणाच्या नावानं कल्याणच्या बांधकाम व्यावसायिकाला व्हॉट्सअपवरून खंडणी मागण्यात आली होती. चारशे कोटींचा कंटेनर परत देण्यासाठी शंभर कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर संबंधित बांधकाम व्यावसायिकानं काही गुंडांच्या माध्यमातून व्हॉट्सअप नंबर असलेल्या तरुणाचं बावीस ऑक्टोबरला अपहरण घडवलं होतं. या प्रकरणाच्या चौकशीसाठी आदित्य मिरखेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एस I टीची स्थापना करण्यात आली. आतापर्यंत नाशिक पुणे नाशिक पोलिसांनी विराट गांधी या बांधकाम व्यावसायिकासह पाच आरोपींना या प्रकरणात अटक केली आहे. तर किशोर सावला आणि अझहर हे दोन्ही आरोपी मात्र अजूनही फरार आहेत आणि त्यांचा शोध अद्यापही सुरू आहे. यामध्ये प्रत्यक्षात संदीप पाटील याचा काहीही संबंध नव्हता. त्याच्या नावानं कंटेनर लुटणाऱ्या नायडू आणि अन्य दोघांनी हे कृत्य केलं होतं. पोलिसांना सांगितले होते आणि तशी तक्रारही दिली होती. त्यानंतर वेगळाच खेळ जो आहे तो सुरू झाला. या संदर्भात संदीप पाटील यांनी नाशिकच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली होती. तक्रार पोलीस निरीक्षकांकडे सोपवण्यात आली. मात्र या अधिकाऱ्याने प्रकरणाची चौकशी करण्याऐवजी तक्रारदाराला टाळाटाळ करायला सुरुवात केली. एकदाही तक्रारीबाबत काहीही कारवाई अथवा चौकशी झालेली नाही. त्यामुळे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप संदीप पाटील यानं केला होता. कल्याण येथील बांधकाम व्यावसायिकाचा हा कंटेनर होता. त्यात नोटाबंदीमुळे बाद झालेल्या दोन हजार रुपयांच्या चारशे कोटी रुपयांच्या नोटा होत्या. संबंधित बांधकाम व्यावसायिकाने युवकाला कुठेही तक्रार करू नकोस, आम्ही पोलिसांपासून न्यायाधीशांपर्यंत सगळ्यांनाच मॅनेज करू शकतो असं सांगितल्याचा दावा देखील पाटील यानं केलाय. अपहरण केलेल्या संदीप पाटील याने याबाबत एक व्हिडिओ देखील व्हायरल केला होता. समाज माध्यमांवरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओनं एकच खळबळ उडालेली होती. कर्नाटक पोलीस तपासाला आलेले असताना नाशिकच्या पोलिसांनी त्यांना अजिबात प्रतिसाद दिलेला नाही. युवकाने केलेल्या तक्रारीवरती ही पांघरून घालण्याचा आटापिटा सुरू केला. त्यामुळे चारशे कोटींच्या कंटेनर लुटण्याप्रकरणी कल्याण आणि तेथील बांधकाम व्यावसायिक ही लिंक लढपण्याचा प्रयत्न करत होत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामध्ये नक्की कोणती सूत्र कार्यरत झाली आहेत याबाबत वेगळीच चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणते खुलासे होत आहेत आणि नेमकं काय घडतंय हे गुंतागुंतीच्या प्रकरणामध्ये हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.